ट्रॅफिक जाममधून सुटका करण्यासाठी मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातील केबल टॅक्सी चालवण्याचा प्रस्ताव परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मांडलाय. पदभार सांभाळल्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पहिलीच घोषणा मुंबईतून केबल टॅक्सी चालवण्याची केल्यानं आश्चर्य व्यक्त होते. मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून सोडवणूक करण्यासाठी विविध पर्याय हाताळावे लागतील आणि केबल टॅक्सी हा एक त्यापैकी पर्याय असल्याचंही सरनाईक यांनी सांगितलं. केबल टॅक्सी हा मुंबई महानगर क्षेत्रात परिवहनासाठी लोकप्रिय पर्याय होऊ शकतो. सध्या महाराष्ट्रात कोणत्याच ठिकाणी केबल टॅक्सी नाही. जर आपण पंधरा आसनी किंवा वीस आसनांची केबल टॅक्सी चालवली तर ट्रॅफिक जाममधून सुटका होईल. जर आपण मेट्रो चालवू शकतो तर केबल टॅक्सी चालवण्यात कोणती समस्या नाही, कारण आपल्या रोपवे उभारण्यासाठी जास्तीत जास्त जमीन लागणार नाही. केबल टॅक्सी महाराष्ट्र परिवहन विभागाच्या अंतर्गत चालवायला हव्यात, त्यामुळे ही प्रणाली योग्य प्रकारे चालेल असंही सरनाईक यांनी सांगितलं. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या बदल्यामधील राजकीय आणि युनियनचा हस्तक्षेप टाळण्यासाठी बदल्या ऑनलाईन करण्याचा निर्णय झाला असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. गुजरातच्या एस टी डेपोहून आपल्याला येथील एस टी डेपोंचं आधुनिकीकरण केलं जाणार आहे. एस टी महामंडळात सुसूत्रता आणण्यासाठी काही कटू निर्णय घ्यावे लागतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत निर्णय घेतील असंही सरनाईक यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
वाहनांच्या वर्दळीमुळे दिव्यांग आणि दृष्टीहीनांना रस्ता ओलांडता अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागतो. कधीकधी अन्य व्यक्तीवर त्यांना अवलंबून राहावं लागतं. तेव्हा वाहतूक सुरक्षा अभियानाचं औचित्य साधून ठाणे महापालिका आणि शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यातील तीन हात नाका सिग्नलवर प्रायोगिक तत्वावर दिव्यांग पूरक सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली आहे.
ठाण्यात नागरीकरणासोबतच वाहनांची संख्या वाढत आहे. तीन हात नाका, नितीन कंपनी आणि कॅडबरी जंक्शन, कापूरबावडी, माजिवडा अशा मुख्य चौकात एकाच वेळी अनेक रस्त्यांवर वाहनं येतात. या जंक्शनवर सिग्नल यंत्रणा असली तरी डोळस व्यक्तीलाही रस्ता ओलांडताना अडचणींना तोंड द्यावं लागतं, तर दृष्टीहीन दिव्यांग व्यक्तींना रस्ता ओलांडताना अडचणी येतात. तेव्हा दिव्यांगपूरक सिग्नल यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ठाण्यातील तीन हात नाका सिग्नलवर प्रायोगिक तत्वावर दिव्यांग पूरक सिग्नल यंत्रणा बसवली जाणार आहे. यामध्ये रेल्वेच्या दिव्यांग डब्याच्या धर्तीवर बीपर असणार असून जिथे चढ उतार असतील तिथे छोटे छोटे रॅम्प केलेले असून तेथील पोलवर हे बीप असणार आहेत.
ब्लाइंड आणि अपंगांसाठी काय नेमका बोर्ड आहे? देशात पहिला आहे असं म्हणतो, राज्यात पहिला आहे असं म्हणतात.
हो, हा आपल्याकडं महा महानगरपालिका आणि आपल्या माध्यमातून आपण या ठिकाणी सगळ्यात पहिला सिग्नल म्हणजे हँडिकॅप ॲक्सेसिबल सिग्नल ज्याला म्हणतो आपण त्याला, तर तो आपण तीन हात नाका या ठिकाणी चालू करणार आहोत. माझ्या माहितीप्रमाणे तो भारतात आणि महाराष्ट्रात तो पहिल्यांदा चालू होत आहे. तो बीपर बेस्ड असणार आहे आणि बीपर जसं बीप याला बीपर असतं, आपण हँडिकॅप चा डबा जो आहे रेल्वेचा, त्या ठिकाणी जसं बीपर असतं त्या प्रकारचं बीपर त्या ठिकाणी असणार आहे. ते ते सांगेल की इथं आपल्याला थांबायचं नाही थांबायचं, ते अंधांनाच आपल्याला कळेल, आपल्याला कळणार नाही.
त्याच्यावर ब्रेल लिपीमध्ये सुद्धा काही.
हो, ब्रेल लिपीमध्ये म्हणजे त्यांना हात लावून त्या ठिकाणी कळू शकतं की बीपर वाजल्यानंतर त्यांना लक्षात येईल, नंतर त्यांनी ब्रेल लिपीनुसार हात लावला तर त्यांना त्या ठिकाणी कळत नाही की त्यांना कोणत्या दिशेने जायचंय.
सतरा ठिकाणी नियोजन त्याचं असणार की फक्त तीन नाक्यावर?
आता सध्या आपण प्रायोगिक तत्वावर तीन हात नाके या ठिकाणी करत आहोत.
साधारण कसं कार्य करणार जरा ते थोडं विशेष सांगा.
मी आताच सांगितलं होतं की बीपर आणि ऍक्सेसिबल आहेत, म्हणजे त्याला जे ठिकाणी असं चढ उतार आहेत त्या ठिकाणी त्यांना रॅम्प छोटे छोटे रॅम्प केलेले आहेत, त्या ठिकाणी त्यांनी जायचं आणि प्रत्येक पोलला तो बीपर असणार आहे.
मुंब्रा येथे काम करणाऱ्या तीस कंत्राटी कामगारांना ठेकेदारानं अचानक कामावरून काढून टाकल्यानं कामगारांवर उपजीविकेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. गेले पासष्ट दिवस या कामगारांनी ठाणे महापालिका मुख्यालयासमोर शांततामय आंदोलन केले, मात्र प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केले. कामगारांच्या मागण्या मान्य न झाल्यानं मंगळवारी श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या सर्व कामगारांनी महापालिका मुख्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात कामगारांनी न्याय मिळेपर्यंत मागण्या न हटण्या मागे न हटण्याचा निर्णय केलाय. कामगारांचं म्हणणं आहे की आम्हाला पुन्हा कामावर घेण्यात यावं आणि आमच्यावर अन्याय करणाऱ्या ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी. ठाणे महापालिका प्रशासनानं त्वरित लक्ष घालून कामगारांच्या मागण्या सोडवाव्यात अशी मागणी श्रमजीवी संघटनेनं केली आहे.
या आंदोलनामुळे ठाण्यातील राजकीय आणि सामाजिक वर्तुळात याबाबत चर्चा रंगली असून प्रशासनाची पुढील भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ख्रिसमस नाताळच्या पार्श्वभूमीवर ठाणे वाहतूक शाखेने एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतला. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना आवाहन करण्यासाठी थेट सांताच रस्त्यावर उतरला होता. यावेळी सांताने सीट बेल्ट लावावा, हेडबेल्ट वापर, सिग्नल आणि वाहतुकीचे नियम पाळा, स्वतःचे आणि पादचाऱ्यांची सुरक्षा ही तुमच्या हातात आहे, त्यामुळे वाहनं हळू चालवा अशा सूचना यावेळी वाहन चालकांना दिल्या. आज ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ क्षेत्रातील सर्व मुख्य चौक आणि सिग्नलवर सांता फलक हातात घेऊन नागरिकांना आवाहन करताना दिसून आला.
ट्रॅफिक रूल्स फॉलो करावं. बेसिक रूल्स आहेत की लेन कटिंग करू नये, लेन कटिंगने अपघात जास्त होतात. लेन कटिंगने अपघात झाल्यानंतर आपल्या किमान आपलं डोकं सुरक्षित राहावं त्यासाठी हेल्मेट आपण घालणं आवश्यक आहे. ते हेल्मेट घालणं, लेन कटिंग न करणं आणि ड्रंकन ड्राईव्ह म्हणजे पिल्यानंतर आपल्याला जर इथं ट्रेनिंग पण देतो आपण. आता जे आठवड्याभरात जेवढे ड्रंकन ड्राईव्ह आपल्याला सापडतात त्यांना इथे बोलून ह्याच हॉलमध्ये आपण बोलून त्यांना ट्रेनिंग काउन्सिलिंग करतो, ट्रेनिंग देतो की त्यांना त्यांनी चष्मा म्हणजे पिलेला नसताना तो एक वेगळा अनुभव त्यांना येतो की चष्मा घातल्यानंतर ज्यांनी की कळतं की आपण किती लेवलची पिलेला आहोत आणि ते पिल्यानंतर ते घातल्यानंतर आपण कुठे जातो, आपल्याला काय दिसतं काय नाही दिसत याचा त्यांना इथं अनुभव येतो आणि त्यातनं बऱ्यापैकी त्यांचं मतपरिवर्तन होत आहे.